नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचा म्हणजेच वीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार आजचा हवामान अंदाज। तर मित्रांनो, त्याआधी सर्वांना एक विनंती आहे की आपण दररोजचे दररोज लाईव्ह अपडेट हवामानाची टाकीत असतो, तरी पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा, जे करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल। तर मित्रांनो, आज काय होणार आहे की काही ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे, तर काही ठिकाणी आता पावसाला उघडीप मिळणार आहे। तर मित्रांनो, इकडे जर पाहिलं तर गोंदिया, नागपूर, कापसी, काकनेर, रायपूर, गडचिरोली, वर्धा, भंडारा या ठिकाणी जर पाहिलं विदर्भाचा भाग, तर आता इथे अतिजोरदार म्हणजे दुपारपासून जोर वाढणार आहे आणि अतिवृष्टीचा इशारा येलो अलर्टसुद्धा या विदर्भाकडे जाहीर झालेला आहे। तर तसंच जर मराठवाड्याकडे जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, बीड, अहमदनगर, लातूर, सोलापूर या ठिकाणी दुपारपासून तुम्हाला अजून मोठा पाऊस पाहायला भेटणार आहे, कारण की आता वातावरणात खूप मोठा बदल होणार आहे। तसंच जर सातारा, दापोली, पुणे, मुंबई, पालघर, तसंच इकडं सांगली, जर इकडे जर पाहिलं अंकुज, बीड, तर या ठिकाणी आता काही उघडीप राहणार आहे। या ठिकाणी आता पावसाचा जोर कमी झालेला तुम्हाला बघावया मिळणार आहे। तसेच इकडं मध्य महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर नांदेड, परभणी, हिंगोली, इकडं जळगाव, अकोला, नागपूर जर इकडे जर पाहिलं तर वातावरणात दुपारपासून तुम्हाला खूप मोठा बदल दिसणार आहे। तर ही संपूर्ण महाराष्ट्राची अपडेट होती मित्रांनो। तर आता कोकण किनारपट्टीकडे जर पाहिलं तर आता पावसाची उघडीप दिसत आहे, म्हणून हा अंदाज लक्षात ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। मिळूया पुढच्या हवामान अंदाजात।